उमरखेड विधानसभेत भाजपाकडून उमेदवारी मिळण्यासाठी इच्छुकांची गर्दी वाढली आहे. विधानसभेसाठी राज्यात अनेक उमेदवार तयारीत लागलेत. तसेच दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीत उमरखेड विधानसभेत भाजपचे राजेंद्र नजरधणे यांनी पन्नास हजारांच्या मतानं विजय प्राप्त केला होता. त्यानंतर दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेत नजरधणे यांना तिकीट न देता पक्षानं नामदेव ससाणे यांना उमेदवारी देऊन एक चेहरा जनतेसमोर आणला आणि नामदेव ससाणे यांनीही निसटता विजय प्राप्त केला. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीनंतर पाच वर्षांच्या कार्यकाळात पक्षाकडून अनेक चेहरे आपल्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून समोर आलेत. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आपली दावेदारी निश्चित करण्यासाठी सध्याचे आमदार नामदेव ससाणे, माजी आमदार राजेंद्र नजरधणे, सामाजिक कार्यकर्ते किसनराव वानखेडे आणि भाविक भगत हे मैदानात उतरलेत. या उमेदवारांमध्ये आणखीन एक चेहरा समोर आलाय, जे मागच्या दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेत चर्चेत राहिलेले शेवंतराव गायकवाड पुन्हा सक्रिय झाल्यानं विधानसभेत पक्षासमोर इच्छुकांची गर्दी वाढली आहे. विशेष म्हणजे उमरखेड विधानसभेत सलग दोन वेळा कोणताही उमेदवार निवडून आला नाही, तरीही दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेत भाजपानं उमरखेड विधानसभेचा गड राखलाय. पक्षात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी आपल्या कार्याच्या माध्यमातून संधी मिळविण्यासाठी विधानसभेत कंबर कसली आहे. यातील उमरखेड महागाव विधानसभा क्षेत्रातील भाजपचे पदाधिकारी शेवंतराव तानाजी गायकवाड हे पुन्हा चर्चेत आलेत. ते उमरखेड महागाव विधानसभासाठी भाजपाकडून दावेदार निश्चित करण्यासाठी सामाजिक कार्याच्या माध्यमातून जोर लावत आहेत. विधानसभेत येणाऱ्या काळात पक्ष काय निर्णय घेईल याच्यावर आता लक्ष लागलंय. प्रतिनिधी Tahir Mirza, N T V news Marathi, Umarkhed, Yavatmal.